देवाची राखण देत असताना तुमच्या हातातून कधी कोंबडी सुटलो काय हो? नमस्कार मंडळी, मी शैलू आणि आज आमका देवची होती ही शेतातली राखण. शेतीची कामं संपताना शेवटच्या दिवशी आमका तरव्याची राखण देवची लागता आणि आज शेतीचो शेवटचो दिवस म्हणजेच राखण देवचो दिवस. घराकडनं येतानाच मी आणि सिद्धून घराकडनं आमच्या घरचो गावठी कोंबो राखण देव आणलं, पण आज काय देवाच्या मनात वेगळाच होता.
हा आमचो वाडो हा. आम्ही वाड्याजवळ इलो.
अरे कोण नाही अजून वाटत तरवट लावते.
फुटान जायतून हातात घेतलं ना कोंबडो कोणतरी पळू घेऊन जातला म्हणून त्याच्या हातात धरलाय. हात
मला पळून ना तो भिजलो आणि पिशव्यात घुसमाटान मारा म्हणून त्याका बाहेर काढलं.
दिसला काय
खाली शेतात गेल्यानंतर काका म्हणायला लागलो की कोंबड्याची राखण ही आता देऊया, पण देवा कोंबडो देण्यापूर्वी आधी नारळ दिलो जाता आणि तो नारळ आमच्या वाड्यात रवलेलो, म्हणून कोंबड्याचे पाय दोरीन बांधून तो मेरे ठेवून मी वाड्यात नारळ आणून गेलोय आणि परत पाठी येऊन बघते तर कोंबडो आमचो सुटलेलो आणि फिरत होतो. आता आमची देवाची राखण द्यायची कशी?
आमच्या शैल्यान कोंबडो बांधलेलो तो सुटलो हा आणि तो पळालो हा.
सुटलेलो कोंबडो आता पकडायचो कसो, कारण तो प्युअर गावठी होतो आणि देवाची राखण द्यायची कशी ह्याचा आमका टेन्शन होता, म्हणून आम्ही कोंबड्याच्या पाठलागावर होता. जवळजवळ एक ते दीड तास जेवण टाकून आम्ही कोंबड्याक पकडूक सुरुवात केला, पण कोंबडो काय आमका भेटना. मंडळी, आमका ह्यो कोंबडो गावलो की नाही आणि देवाची राखण दिलाव की नाही ह्यो जर तुमका संपूर्ण व्हिडिओ बघूचो असत ना तर एस एम मालवणी या युट्यूब चॅनलवरती संपूर्ण व्हिडिओ मी अपलोड केले, तर ते तुम्ही नक्की बघा आणि कमेंटमध्ये सांगा की तुमच्यासोबत कधी असा झाला काय.